त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक येथे पार्किंगच्या कारणावरून पत्रकारावर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याचा भा राष्ट्रीय बहुभाषिक पत्रकार संघाचा तीव्र निषेध. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तहसीलदारामार्फत त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर मा महाराष्ट्र पत्रकारिता संरक्षण कायद्याअंतर्गत आणि मोका अंतर्गत कारवाई व्हावी यासाठी निवेदन दिलेले आहे. कारण लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेवर जर कोणी घाला घालत असेल तर ते लोकशाहीमध्ये अत्यंत निंदनीय असून या घटनेचा पुनश्च मी पत्रकार संघाच्या वतीने निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही क्षेत्रात काम करणारे इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील, प्रिंट मीडिया असतील, या सर्व पत्रकार बांधवांनी एक मजबूत संघटन करून सर्व हेवेदावे बाजूला ठेवून महाराष्ट्रभर पत्रकारावरील हल्ल्याचा निषेध निषेध करण्यासाठी आपण एक तीव्र लढा उभारण्याची आज गरज असलेली आहे. आणि गुंड प्रवृत्तीचे काही जे लोक आहेत जे काळे धंदे करतात, बेकायदेशीर धंदे करतात, या सर्व बेकायदेशीर धंदे करणाऱ्यावर चाप बसवायचे असेल तर आपल्याला पत्रकारी संघटन मजबूत होणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे पत्रकार बांधवांना विनंती करतो आणि त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या घटनेचा पुनश्च निषेध करतो आणि त्र्यंबकेश्वर येथील झालेल्या हल्लेखोरावर महाराष्ट्र पत्रकारिता अधिनियम कायद्याखाली तात्काळ कारवाई न केल्यास महाराष्ट्रभर बहुभाषिक पत्रकार संघातर्फे सर्व पत्रकार संघातर्फे तीव्र लढा उभारण्यात येईल याची दखल शासनाने घ्यावी अशी शासनाकडे प्रामाणिक मागणी करतो. जय हिंद, जय भीम.